नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर मी धूतपापेश्वर मंदिर राजापूरकडे कसं जायचं हे तुम्हाला व्हिडिओ टाकत आहे. कारण हे धूतपापेश्वर मंदिर दर्शनचा आम्ही व्हिडिओ टाकला होता, पण तुम्हाला कसं जायचं ते मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी टाकला नव्हता. तर कसं जायचं ते व्हिडिओ तुम्हाला टाकत आहे. खूप जागृत देवस्थान आहे धूतपापेश्वर मंदिर. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. अशा तऱ्हेने हा चाललाय धोपेश्वर मंदिराकडे रोड चाललाय बघ खाली. राजापूर डेपोच्या इथून खाली सरळ यायचं, राईट मारायची आणि तिकडून ते नदी क्रॉस करून नदी क्रॉस करून तिकडे धोपेश्वर मला ते वरती दिसते ते मंदिरावर तिकडे असणं वाटतं.
बाजारपेठ लागतं. हे या गावचं न्यायालय आहे.
न्यायालय, ऑर्डर ऑर्डर न्यायालय,
हे राजापूरचं न्यायालय आहे इकडे पाठीमागे. मला वाटतं ही राजापूर सिटी आहे वाटतं खाली, राजापूर मार्केट,
हो, बाजारपेठ.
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 ब्रिज तिकडनं गेला जात.
नाही नाही, तो ब्रिज आहे मुंबई गोवा हायवेचा आहे. हा इथे ब्रिज आहे छोटा ब्रिज.
आता कारंजा लागतील, कारंजावरून
कारंजा बघून ते तुम्हाला सरळ जा. अरे मस्त आहे, काय बस सीन आहे एक नंबर.
हा, एकदम डीप आहे.
हा डीप आहे, फिर क्रॉस करून फिर वापस चढणं करणं पहाडी पे लागतं आहे.
घरं बघा इकडच्या घरा घरं बघा कशा कोवळं.
मग घरं बघा कशी आहे तिकडे, मस्त.
घर नाही, बिल्डिंग आहेत, बिल्डिंग.
हे राजापूर सिटी आहे. राजापूर डेपो खाली आल्यावरती
एस टी वाला कसं जात असेल डायरेक्ट खाली.
बोर्ड लावले बाबा.
हा है ना?
हा अग्निशामक दल राजापूरचं आहे बघा इकडे.
फायर ब्रिगेड, अग्निशामक दल,
कारंजा काय होते कारंजा?
राजापूर नगर परिषद.
राजापूर नगर परिषद इथे बघा.
वॉटरफॉल रे अपना ये रहता ना.
ही राजापूर नगर परिषद बघा इथे.
हा.
कारंजा बोलतो.
आम्ही फर्स्ट टाइम खाली असं मार्केटला आलोय, अजून पण आलो नव्हतो.
हा वाडा आहे, वाडा.
राजापूर हायस्कूल राजापूर हे बघा.
वाड्याची शाळा, वाड्याची शाळा जुन्यातली.
आभाराचे बोर्ड लागले आता कुठल्या काय माहिती पक्ष पक्षाचे.
चुकीच्या ठिकाणी थांबलो.
हा
चुकीच्या ठिकाणी.
नाही बरोबर आहे. आता कारंजापर्यंत सरळ चल. मला वाटतं मग काय मग ते जुनं ब्रिज असणं वाटतं रे नदी.
कारण मागे ब्रिज गेला होता.
हा नाही,
नाही, सरळ सरळ
बाजारपेठ लागेल बोला ना तो.
ही बाजारपेठ लागेल बोला ना.
आणि मला हे पण दिसेल मंदिराचं बोर्ड पण.
हे बघा राजापूरची बाजारपेठ वाटतं नाही
होय.
हे स्टँड आहे त्यांचा.
तर गाडी नाही नाही केमिस्ट कुठे इथे पहिले विचारू का आपण?
परत एकदा विचारा ना तर अजून.
नाही बरोबर बरोबर हे राईट राईट.
हा, राईट ब्रिज आहे, बरोबर.
अरे हे कालचा गुळाल धुतायत हे बघ,
अशा तऱ्हेने मला वाटतं हा कुठला डेपो आहे.
काय बरोबर
हे बघ गुळाल कालचा काय
हा अरे उद्या वळवून काढलेली
तिथे सीट सीट लागली ना काल,
हा.
इथे सीट लागले ना एक राजापूरला.
त्याच्यामुळे गोळा गोळा
टाकू का राईटने डायरेक्ट
नको नको थांब आहे बसवाला पुढे
गेलेस राईटला, नको टर्न मारायला बसवाला. हा बघ इथे काल बापरे काल हे मार्केट आहे वाटतं रे राजापूरचं.
बसवाला टर्न मारतो. हा, राजापूर.
ओय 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 हा बघ, रिक्षा रिक्षा स्टँड. आणि हे ही राजापूरची नदी बघ, सुकली आहे, काय नाही, पाणी नाही.
विचारू काय हे? विचारूया काय?
आता नको विचारूया, मला तिथून राईट आहे तरी विचार, तरी विचार.
विचारूया ना, विचारूया ना.
भाऊ, धूपेश्वर मंदिरला जायला
ओके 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 ओके. आता सर हे राजापूरचं, हे राजापूरचं ही नदी आहे, ही फुल भरते हा माया, ही ही नदी फुल भरते.
पाणी कुठं वाटतंय? हे गाडी धुवायची का? ते बघ गाड्या लागल्यात खाली इथे बाबू. अरे ते बघ खाली लागलेत ना गाड्या. काय येड आहे ते बघ, सगळे लागलेत गाड्या.
तू या- या- आपल्या कपड्यावर धुणार आहे.
तर मंग्या मंग्याच होईल तिकडे गेल्यावर. चला आता हा चालला धुपेश्वरकडे रस्ता, धुपेश्वर मंदिर देऊळ, शिवकृपा. घराचं नाव बघा, श्रीकृपा. अरे सिंगल छोटा रोड आहे.
बोर्ड वाचा फक्त, कुठेतरी लिहिलं असेल.
हे काय सगळे मंदिरवरून जाऊन आले असतील. आज सोमवार आहे ना.
देव धुपेश्वर मंदिराकडे.
हे बघा देव धुपेश्वर मंदिर, श्री देव धुपेश्वर मंदिर, मंदिराकडे राईट मार. वाटतं रोड बारीक असणार.
हे हिला घेऊ काय मया? हे देख.
पालखी मिरवणुकीची आहे.
पण लाल लाल नाही झालंय ते.
झोपली
राजापूर डेपोच्या इथे आला, सरळ सरळ खाली यायचं, एक रिक्षा स्टँड लागतं, तिथून बस खाली ब्रिजच्या इथं दुसरं रिक्षा स्टँड लागतं, तिथून राईट मारून सरळ वरती यायचं बघा डोंगरावरती.
कारंजा लागतो, कारंजा.
कारण जाऊन राईट मारायची, धुपेश्वर मंदिर. बघा कसा डोंगरात रस्ता आहे.
मार ना तिकडे लेफ्ट. तू ती हरकी गाडी चालवतात.
आता इथे काय दाखवते, श्री क्षेत्र धुपेश्वर मंदिराकडे लेफ्ट, लेफ्ट गेट. हे बघा श्री क्षेत्र धुतपा धूतपापेश्वर, आपण काहीतरी म्हणतोय रे बघ, धूतपापेश्वर, धूतपापेश्वर बघा इथे मंदिर आहे, लक्षात ठेवा.
पापेश्वर.
धूतपापेश्वर झालं काय, सगळे पाप गेले, दोन निघते तुमची.
दोन्ही गेलेच बाप. आपण आयुष्यात एक पाप नाही केलं.
ब्लॉग चालू काय बरोबर नको.
आपली आहे
चला डोंगर चढून आता खाली उतरतोय. धूतपापेश्वरचा रोड तुम्हाला पुरा दाखवतोय, धूतपापेश्वरचं मंदिरचा. खाली कशी झाडी हिरवळ बघा, किती डोंगर तिकडे, डोंगर झाडी,
काय ती झाली ती.
काय ती झाडी. थोडं आमचं पण घेऊया बाबा.
गुलाल बघ कालचा
अरे सरळ कर ना, त्याच्याकडे टाकत चालतं ना.
अरे बंद झाला तो.
अरे मुलाला पण किती टाकलं
हम्म, सीट लागली इकडे,
ना भाई, काल लागलेली सीट असेल इथे.
लाल लाल
ना इथे कुठेतरी असेल इथे.
मोठी मिरवणूक काढली असणार इथे.
त्याला मोबाईल राहू.
पुरा रस्ता ना पुरा.
मंदिरापर्यंत टाकलं वाटतं.
तिकडनं आले ना, बरोबर.
ही बाई, ही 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 बाई आहे ना, ही जिंकली असेल.
हा, ही बाई आहे.
आबा.
आभार.
हे राष्ट्र काँग्रेसची सीट लागली बाई.
मग तो बोला एक काँग्रेस सीट लागली म्हणतो, काय म्हणतो तुम्ही?
हे काय राजापूर सूचक, काय नाव आहे रे हिचं?
खलीफे सर, ॲड खलीफे.
जमीर खलिफे.
बघा, खलीफे आहे, तिचं काम आहे पण तिचं इकडे.
लोक तर मॉमेडियन आहे, कॅन्डिडेट पण मॉमेडियन आहे.
हे बघ, धूतपापेश्वर मंदिर, धूतपापेश्वर टेम्पल. गाडी जाते ना वरती?
रस्ता तर आहे हो.
रस्ता आहे म्हटलं तर गाडी नाही जाणार काय हो? सिंगल रस्ता.
अरे पुढे आली तर लपडा, बाकी काय नाही. ती गाडी खाली थांबले खाली म्हणून सांगतो. त्या गाडी थांबले म्हणून सांगतो मी खाली.
नाही,
रेवा सेव पाटील.
तू नको टेन्शन घेऊ, बस बस.
समोरून गाडी आली तर.
तू नको टेन्शन घेऊ, बस बस.
अरे मग वनराईमधून चाललेलं आहे मंदिर. वनराई, वनराई बोलतात ते, र- अं, वनराई बोलतात ना रे त्या राईला.
वॉटर आई
वनराईमधून मंदिर चाललेलं आहे मंदिराकडे.
मंदिराकडे.
हे बघा, इथे मस्त मस्त झाड आहे बघा, एक नंबर. हे चिरे, याला चिरे बोलतात आम्ही. चिऱ्याची घरं बांधतात इकडे आपल्याकडे.
मस्त मारते घ्या.
म्हणजे इथे नाही गाडी येत रे. पण समोर गाडी गेली तर भेटू काय होणार आहे?
रस्ता आहे आणि नाही
कोण नाही होत, गर्दीच आहे.
आहेत गाडी, आहेत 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 आहेत.
तिकडे
आपल्या आपल्याला खाली जावं लागेल बघ, गाडी गा- होईपर्यंत ये तिकडनं गाडी घेऊन घेऊन येऊ काय रे असा.
ए, चल ए बाबा चल, काय करतोय?
पुढे जागा एवढी तिकडे.
जाय, जावा जावा जावा.
तेव्हा इथे पुढे गाडी आहे जा- लावायला जागा.
चला चला चला, मंदिराकडे जाऊया. धूतपापेश्वर मंदिर थोडं चालत जाऊया आपण. गाड्या खाली गेलेत.
म्हणजे?
तुम्ही मंदिर बघा चाललेत.
हो.
हे आउट ऑफ मंदिर आहे.
हा,
आम्ही पण फर्स्ट टाइमच आलो आहे.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही मुंबईवरून आलो आहे, पण तिकडे आम्ही लांजाला आलो आहे.
हा हा हा.
लांजावरून मग इकडे मंदिरसाठी आलो दर्शन घ्यायला. How you feeling? कैसा लग रहा है आपको? Good, very nice. हे बघा, आता आउट ऑफ इंडियामधून पण अं, मंदिराकडे चालले धूतपापेश्वर मंदिर बघायला. म्हणजे एवढं ते देवस्थान अं, जागृत देवस्थान आहे. आम्ही पण फर्स्ट टाइमच चाललो आहे.